चाल बरं पोरी, डब्यासाठी बनवू सुकी घेवड्याची भाजी. खायला तर अशी तर एक भाकर खाणारे दोन भाकरी खातील. चाल मग पहिले शेंगा निवडून घेऊ. घेवड्याच्या शेंगा हातानंच निवडायच्या. पहिले तर त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. शेंगाचे दोन भाग करायचे, लगेच तोडून घ्यायचे. आता अशा प्रकारे सर्व शेंगा सोलून घ्यायच्या. चाल आता शेंगा निवडणं झाल्या की गॅसवर ठेव कढई. कढईमध्ये वत तेल. तेल तपू दे, राई टाक. राईच्या उड्या मारणं झाल्या की टाका जिरं. जिऱ्याला तर पहिले नाचू द्या, नंतर लसूण टाका. लसणाच्या सोबती करा कांदा. कांद्याला आता गरगर फिरवा. जेव्हा कांदा नरम होईल तेव्हा टाका टमाटर. टमाट्याला एकजीव करा. टाका निवडलेला घेवडा. घेवड्याला आता चांगलं परतून घ्या. मगच टाका लाल तिखट, टाका धनिया पावडर, टाका हळद, टाका चवीनुसार मीठ. फिरवा आता गरगर, म्हणजे होईल सर्व एकजीव. घेवड्याच्या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तेलावर आणि वाफेवर ही भाजी होऊ द्यावी लागते, म्हणून पाच मिनिटं झाकण ठेवा. पाच मिनिटानंतर झाकण काढा. जे कराळं असतं पोरी त्याची बारीक भुट्टी करून टाका. टाका कोथिंबीर. कराळं टाकल्यानंतर भाजी चवदार बनते. एकदा तरी करून बघ पोरी अशी भाजी, मग पाय कसा डब्बा खाणारा खुश होतो. चला आता ठोका एक लाईक.